लुडविग विटगेन्स्टाईन नावाचा फिलॉसॉफर आहे, त्याचं एक वाक्य आहे की लँग्वेज बिविचेस you, भाषेचं चेटूक चढतं. हे चेटूक माझ्यावर पण चढलं. हा जो सगळा एक्सपिरियन्स होता, हा सगळा जो माझा प्रवास होता, हा जेव्हा मी माझ्या सहाध्यायींबरोबर शेअर केला तेव्हा मला थोडीशी एक वेगळी गोष्ट जाणवली. जी फारसी शिकायला आली होती, इथे मध्ययुगीन इतिहासाची साधनं असलेली नाणी वाचता यावीत म्हणून आले होते, किंवा छत्रपती शिवाजी महाराज आणि पेशवे यांच्या काळात झालेल्या पत्रव्यवहारातली भाषा नीट समजून घेता यावी म्हणून आले होते, गझल शेरोशायरी नीट समजून घेता यावी म्हणून आले होते. फारसीसाठी कोणीच आलं नव्हतं. सगळेजण फारसीला कुठेतरी जायचा रस्ता म्हणून बघत होते. आणि त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की मला हे सगळं करताना जी मजा येते ती याच कारणाने येते, कारण मी भाषेला कुठेही जायचं साधन म्हणून न बघता साध्य म्हणून बघतो. ही भाषा आणि ही लिपी खूप सुंदर आहे, अगदी बाकीच्या सगळ्या भाषा आणि सगळ्या लिपींसारखीच. आणि भाषा कशी गिळून टाकते तुम्हाला, हा जवळजवळ एक आध्यात्मिक अनुभव आहे, तो घ्या.